Tathagata भगवान बुद्ध व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव मंडळ बॅनर्जी लेआउटतर्फे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंचशील उत्सव मंडळ त्रिशरण चौकतर्फे संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीस जयंती साजरी करण्यात आली. तर बघूया काही क्षणचित्रे. रात्री बारा वाजता मोठ्या उत्साहात केक काटून बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली.
सगळे समोरून ये, समोर जा ना समोर. सगळे समोरून ये, समोर जा ना समोर.
विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, समता सैनिक दलाचा. जय भारत, जय भारत, जय भारत, जय संविधान, जय संविधान, जय संविधान. जुल्मी जब तक जुल्म करेगा सत्ता की गलियारों से, जुल्मी जब तक जुल्म करेगा सत्ता की गलियारों से. जय भारत, जय भारत, जय भारत, जय संविधान, जय संविधान.
जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्धान की, तथागत भगवान गौतम बुद्धान की, प्रियदर्शी सम्राट अशोकांचा.
आंबेडकरांचा विजय असो, विजय. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत जय संविधान, जय संविधान, जय विज्ञान, जय संविधान, जय विज्ञान, जय संविधान, जय विज्ञान. समता सैनिक दलाचा जय हो, विजय हो. समता सैनिक दलाचा जय हो, जय हो. जब तक सूरज चांद रहेगा, तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा.
आता आपण नाही आलो का? गल्ली लागली त्या गल्लीत.
V N T
नवनवीन बातम्या पाहण्याकरिता आपण पाहत राहा युथ न्यूज नेशन नागपूर. आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त युथ न्यूज नेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.